जसं त्या आणि वालीला गती मिळाली होती तशाच प्रकारची आता आणि पुन्हा या खाराला सुचलं. माणसाला कळत पण फार उशिरा कळत. बरेच लोक आणि एकदम आमच्या सुपारी खात होत. आता सुपारी खात होत, परंतु पुन्हा त्याचे दात पडले आणि दात पडल्यावर ते म्हणायला लागलं, मी आता सुपारी सोडून दिली. तसं बऱ्याच ठिकाणी काही लोक कारभार आहे हातात तोपर्यंत दारू पितात आणि सगळं वाटोळं झाल्यावर पोरं त्याचा कारभार काढून घेतात आणि पुन्हा ते म्हणतात मी दारू सोडली. आणि तशा प्रकारे आता खर आणि आता म्हणू लागला की माझं कल्याण झालं. कारण खरं तर रामचंद्र प्रभूच्या बाणामुळेच खराचं कल्याण झालं.
जे जे श्रीराम दृष्टी पडे ते ते सायुजता चढे, राक्षसाचे भागे चोकडे रणी रोकडे सायुजता.
आणि मग खरं म्हणजे सगळ्याला सायुज्य मुक्ती मिळाली. जे जे हनुमंताच्या रामचंद्र प्रभूच्या युद्धामध्ये सगळी राक्षस मंडळी मेली त्यांना सायुज्य मुक्ती मिळाली. अशी या रामनामाची ताकद आहे, एवढी मोठी ताकद आहे की त्यामध्ये निश्चित उद्धार होऊ शकतो.
सुरनर खर दुर्धर खराची शंका दशाशिर तो श्रीरामे रणी हरला खर जे जयकार दुर्दैवे.
आणि मग पुन्हा जय जयकार होऊ लागला मात्र की रामचंद्र बाणाच्या प्रभूच्या बाणाने खर मेला गेला. अशा प्रकारे सुद्धा पुन्हा आनंदाचा जय जयकार तिथं सुरू झाला.
युद पावया सुरवर गगनी विमानाचारी वर्षिता सुमनाच्या संभारी जे जयकारी गरजती.
अनेक प्रकारच्या फुलाचा वर्षावरून होऊ लागला. रामचंद्र प्रभूचा विजय झाला आणि सुरनर देव मंडळीला आनंद झाला आणि फुलाचा वर्षाव त्या रणभूमीवर टाकू लागले.
युद पाहोया आले ब्रह्मदेव, युद पाहोया आले सदाशिव, जे जयकार करीती सर्व रणी श्री राघव निज विजयी.
ब्रह्मदेव सुद्धा खाली आले, महादेव बाबा आले, सर्व देवमंडळी आली आणि रामचंद्र प्रभूचा मोठ्या थाटामध्ये जय जयकार करू लागले.
गगनी वाजे सिद्धाची टाळी, जय जयकार ऋषीच्या भूतळी, श्रीरामे मर्दिले राक्षस बळी, भूमंडळी आल्हाद.
अनेक प्रकारचा हे जे अन्याय करणारी लोक होती यांचा शिरछेद झाला आणि त्याच्यामुळं देवमंडळीला मोठ्या प्रकारचा आनंद झाला.
श्रीराम प्रतापाचे पूर्ण स्वर्गी लागले निशान, हरके नाचती सुरगण, श्रीराम रावण निर्दाळीला.
प्रत्येकाला आपलं आपलं पडलेलं असतं. देवमंडळीला वाटू लागलं की आता राजा रावणला निश्चित रामचंद्र प्रभू मारतील आणि आपली सुटका होईल, अशा प्रकारचा आनंद देवमंडळीला झाला.
चल पटकन पटकन तुम्ही बसा बाबा, बाबा बसा.